Hello friends, Shri Swami Samarth. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुपौर्णिमा जवळ येत आहे आणि गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला आपल्या गुरूंची काय सेवा करायची आहे व कशी करायची आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तसे पाहिले तर आपण आपल्या गुरूंची नित्यसेवा ही करत असतो, परंतु गुरुपौर्णिमा येत असल्या कारणाने आपल्याला तोपर्यंत आपल्या हातून किती अधिक सेवा घडेल तेवढी सेवा आपल्या हातून व्हायला पाहिजे आणि ती आपल्याला करायची आहे. तर स्वामीचरित्र सारामृत पारायण हे आपण नित्यसेवेमध्ये त्याचे काही अध्याय पठण करत असतो, परंतु आपल्याला तोपर्यंत अधिक आपले पारायण घडावेत म्हणून आपण याचं पठण अधिक करायचे आहे. ते कसे, तर आपण दिवसाला प्रत्येक दिवसाला एक पूर्ण पोथी वाचायची आहे, जेणेकरून आपलं पूर्ण एक पारायण एका दिवसामध्ये कंप्लीट होईल. आणि गुरुपौर्णिमा ही एकवीस जुलैला येत आहे, त्यामुळे आपल्याला एकवीस पारायणं जर करायचे असतील तर आपण एक जुलैलाच सुरुवात करायला हवी. म्हणून आपण एक जुलै ते एकवीस जुलैपर्यंत आपले हे एकवीस पारायणं नक्की घडतील जर आपण डेली पूर्ण एक पोथीचे पारायण केले तर. म्हणून आपल्याला आपल्या गुरूंची सेवा अधिक व्हावी म्हणून प्रत्येक दिवशी आपल्याला एक पारायण करायचे आहे. आणि सर्व स्वामी भक्तांनी गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला जेवढी अधिक सेवा होईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. तर स्वामीचरित्र सारामृत पारायण आपल्याला कसे करायचे आहे? श्रींच्या भक्तीला आणि सेवेला तसे पाहिले तर काळ वेळेचे काहीही बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ अगदी उत्तम मानला जातो. म्हणजे तुम्ही या कोणत्याही वारी सुरू करू शकता जर आपल्याला एरवी पारायण करायचं असेल तर. परंतु आपल्याला यावेळेस मात्र एक तारखेपासूनच चालू करायचे आहे. जर तुम्ही एक तारखेच्या अगोदर जरी चालू केले तरी देखील चालेल, परंतु जर समजा तुम्ही एक तारखेच्या नंतरून जर सुरुवात केली तर तुमचे एकवीस पारायणं होणार नाहीत. म्हणून तुम्ही एक तारखेला किंवा एक तारखेच्या अगोदर सुरुवात करू शकता. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना देखील तीन दिवसांचे पारायण करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठक बैठकीतच आपल्याला संपूर्ण पोथींचे वाचन करायचे आहे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची तीन, सात, अकरा आणि एकवीस अशी पारायण करावीत. म्हणजे कुणी एकवीस करतील, कुणी सात करतील, कुणी अकरा करतील, कुणी तीन करतील, ज्याच्या त्याच्या हिशोबाने आणि श्रद्धेनुसार. किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालेल. ज्यांच्या हातून अगदी शक्यच नाहीये त्यांनी कमीत कमी रोज एक अध्याय तरी घ्यावा. तर पारायणाची वेळ म्हणजे सकाळीच आपल्याला स्नान नंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करायचे आहे. म्हणजे सकाळचे जेवण करून नंतरून पारायण न करता आपल्याला अगोदर भोजना अगोदरच पारायण करायचे आहे. त्यानंतरून म्हणजे वेळ ही आपली निश्चित केल्यास अगदी उत्तम. म्हणजे एकच वेळ जर तुम्हाला निश्चित करता आली तर ती तुम्ही नक्की करा. स्नान करून शुद्ध वस्त्रे नेसावीत, मस्तकी गंध लावावा, नित्याची देवपूजा करावी आणि आपल्या कुलदेवता, इष्टदेव देवता आणि गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे, वडीलधाऱ्यांना वंदन करावे आणि पारायणाला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यानंतरून उजव्या तळ हातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छापूर्ततेसाठी हे पारायण करीत आहोत हे बोलावे. म्हणजे काय, थोडक्यात आपण कोणतीही जर सेवा करायची म्हटले तर आपण अगोदर संकल्प करतो. तर हा संकल्प आपण या पद्धतीने करायचा आहे आणि देवाने आपल्या इच्छेसाठी, आपल्या इच्छेपूर्ततेसाठी आपण हे पारायण न करता आपण जर आपल्याला जे दिलंय त्याच्यासाठी आभार मानण्यासाठी जर सेवा केली तर देव आपल्याला भरपूर देतात. म्हणजे आपली गुरुमाऊली आपल्याला भरपूर देईल. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करून ते पाणी तुम्ही ताम्हणात सोडायचे आहे. हे पाणी नंतर तुम्ही तुळशीत टाकावे आणि सारामृत पारायणाला सुरुवात करावी. त्यानंतर म्हणजे आपल्याला पारायणाची व्यवस्था ही थोडी आपण पहिली करून घ्यावी, जेणेकरून अशी की चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून ठेवायचे आहे आणि त्यावरती श्री स्वामींची मूर्ती किंवा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो ठेवायचा आहे. सभोवताली अशी रांगोळी काढून घ्यायची आहे, समई लावायची आहे. गंध, पुष्प पुष्प धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी श्रींची पूजा करायची आहे. गंधाक्षता आणि पुष्प वाहून पोथींची पूजा सुरू करायची आहे. आसनावर बसून पोथीला वंदन करून आणि त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करायचे आहे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असाच तुम्ही भाव मनामध्ये ठेवायचा आहे. चित्त अगदी प्रसन्न असले पाहिजे आणि वाचन चाललेले असताना साजूक तुपाचा अखंड दिवा तुम्हाला हा लावायचा आहे. तर यानंतर वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला परत एकदा गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावीत. त्यानंतरून म्हणजे उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करावे, नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी प्रसाद घ्यावा. पारायणाचे जी शेवटी आहे तर ब्राह्मणास आणि ब्राह्मण दाम्पत्यास आपल्याला भोजन द्यायचे आहे.
तुम्ही वस्त्र देखील दान करू शकता. दक्षिणा देऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे किंवा एखाद्या सज्जन ब्राह्मणास सिदा वस्त्र आणि दक्षिणा देऊन तुम्ही संतुष्ट करू शकता. तर साधारण जर नियम म्हणाल तर सकाळी स्नान नंतरच आपल्याला नित्यदेवपूजा करूनच भोजनापूर्वी पारायण करायचे आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून आणि मस्तकी गंध आपल्याला लावून कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करा करून वडीलधाऱ्यांना वंदन करायचे आहे आणि आसनावर बसून पोथीला वंदन करून शांतपणे वाचन करायचे आहे. पारायण चाललेले असताना साजूक तुपाचा दिवा आपल्याला खंड लावायचा आहे आणि वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला परत एकदा फुले, धूप, बत्ती सर्व काही दाखवून आपल्याला वंदन करायचे आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे व सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. त्यानंतरून विशेष जर असा नियम म्हणाल तर वाचन करताना तुम्हाला मन अगदी एकाग्र ठेवायचे आहे. इतर कोणताही विचार तुमच्या मनात येता कामा नये. शब्दांचा उच्चार अगदी योग्य रीतीने करायचा आहे आणि वाचनांचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करायचा आहे. पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. पारायण काळात सदाचाराने राहायचे आहे. आपले जी बोल आहेत ते अगदी वाणी आपली चांगली राहील. कुणाला अपशब्द बोलणे अगदी टाळायचे आहे. कुणालाही असे बोलायचे नाही आहे की जेणेकरून समोरच्याचे मन दुखावेल. वादविवाद, भांडण तंटे हे टाळायचे आहेत. श्रींचे नामस्मरण करायचे आहे. त्यांच्या चरित्रकथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर आपल्याला आत्मपरीक्षण करायचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी पारायण करणं हे टाळावं. जर पारायण चालू असेल आणि मासिक पाळी सुरू झाली तर पारायण थांबवा आणि शुद्धीकरणानंतर तुम्ही पुन्हा सुरू करायचं आहे. या काळात श्री स्वामींच्या नामस्मरणावर आणि चरित्रकथांच्या वाचनावर लक्ष केंद्रित करा. लहान मुलांची काळजी घेणं आवश्यक असल्यास पारायणासाठी वेळेचं नियोजन योग्य रीतीने करावं. घरातील जबाबदाऱ्या आणि पारायण यांच्यात समतोल राखणं अगदी आवश्यक आहे. पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि अगदी एकाग्र होते आणि आपल्या घरातील नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. घरात अगदी सकारात्मक वातावरण तयार होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास आपल्यामध्ये वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण असे आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. याने सर्व आपल्या इच्छा पूर्ण होण्यास देखील मदत होते आणि संकटावर विजय आपण प्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर करू शकतो. आरोग्य सुधारण्यास मदत होते आणि कुटुंबात अगदी सुख समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायात यश मिळण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन होते.
मन शांती आणि समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता आणि सहनशीलता आणि सकारात्मकता विचारसरणी आपली विकसित होत असते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. म्हणून प्रत्येक स्वामी भक्तांनी एकवीस जुलैपर्यंत गुरुपौर्णि गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्या हातून जेवढी देखील आपल्या हातून सेवा घडेल तेवढी गुरूंची सेवा करावी. जर कधी मध्ये अडथळा आलाच आणि एकवीस पारायण जरी कंप्लीट नाही झाले तर नाराज होण्याचं असं काहीच कारण नाही, कारण स्त्रियांना शक्यतो मध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे जरी एकवीस नाही झाले तरी देखील तुमचे अकरा किंवा नऊ किंवा सात असे पारायण निश्चितच होतील. परंतु आपल्याकडून तरी प्रामाणिक असा प्रयत्न करावा की जेणेकरून आपण एकवीस तारखेपर्यंत एकवीस जुलैपर्यंत एकवीस पारायणं आपण करू आणि स्वामींकडे तसे मागणे मागा, तुम्हाला कधीच मध्ये विघ्न येणार नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.